मद्यप्रेमींना दणका, दारूचे भाव वाढले हो. देशी दारू ऐंशी, महाराष्ट्र मेड दारू एकशे अठ्ठेचाळीस. राज्य मंत्रिमंडळाकडून उत्पादन शुल्कात वाढ, मद्यांच्या किमती किती? राज्याच्या महसुलात वाढ करण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाने मद्य विक्रीवरील करात वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. काही दिवसांपूर्वी देशात बियर या मद्याचे दर कमी होणार असल्याचे वृत्त माध्यमांत झळकल्याने मद्यप्रेमींनी आनंद व्यक्त केला होता. मात्र राज्य सरकारचे उत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनात उत्पादक शुल्क विभाग मद्य विक्रीवर कर वाढवण्याचा विचार करत होते. अखेर आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत दारू विक्रीवर I M F L वर कर वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे मद्यप्रेमींच्या खिशाला झळ बसणार असून त्यांचं दुःख आणि सेलिब्रेशनही महागणार आहे. राज्य शासनाच्या या निर्णयामुळे मद्यावरील शुल्क वाढीमुळे राज्याच्या तिजोरीत चौदा हजार कोटींचा महसूल वाढणार आहे. मद्यपींना एका क्वार्टरसाठी म्हणजेच एकशे ऐंशी मिली दारूसाठी ऐंशी ते तीनशे साठ रुपये मोजावे लागतील. त्यामध्ये देशी दारू ऐंशी रुपयांना एकशे ऐंशी मिली मिळणार आहे, तर विदेशी प्रीमियम ब्रँड तीनशे साठ रुपये एकशे ऐंशी मिली असेल. राज्याच्या महसुलात वाढ करण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाने मद्य विक्रीवरील करात वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. भारतीय बनावटीच्या विदेशी मद्यावर I M F L दीड टक्क्याने वाढवण्यात आलाय. त्यासह विदेशी मद्यावरही हा कर वाढवण्यात आल्याने आता मद्यप्रेमींसाठी हा निर्णय खिशाला झळ देणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.